नमस्कार, दैनिक मुंबई तरुण भारत MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत अविनाश सूर्यवंशी. आता आपण आहोत vikroli vidhan sabha मतदारसंघामध्ये. या ठिकाणी आपल्यासोबत काही महिला आहेत ज्या मतदान करण्यासाठी आलेल्या आहेत. राम भजन कंपाऊंड Vikroli या ठिकाणी आता आपण आहोत. या महिलांकडनं जाणून घेऊयात की नेमका या ठिकाणी निवडणूक काळामध्ये काय माहोल होता आणि त्यांनी मतदान केलं आहे का. ताई, तुमचं नाव सांगा.
मंजू सुरेश यादव.
तुमच्या इथे निवडणूक काळामध्ये कोणते मुद्दे चर्चेत होते सगळ्यात?
आमच्या इकडे खूपच मुद्दे चर्चेत आहेत, जशी कचरपट्टी आहे, टॉयलेटचा प्रॉब्लेम आहे, पाण्याचा प्रॉब्लेम आहे, रस्त्यांचा प्रॉब्लेम आहे, सगळेच मुद्दे आहेत. कोणता सांगायचा?
मतदान केलंय?
मतदान करून आलो सकाळीच.
ताई, काय समस्या आहेत तुमच्या इथे आणि जे विद्यमान आमदार असतील त्यांच्याकडनं तुमच्या अपेक्षा काय असतील?
आमचा मेन मुद्दा टॉयलेटचाच आहे. टॉयलेट, पब्लिक टॉयलेट आहे, पण ते स्वच्छ पण राहत नाही. ते सगळे दरवाजे, पत्रे सगळे कुजलेत, खराब झालेत. आणि त्यांच्याशी अपेक्षा आहे का आम्हाला टॉयलेट किंवा सीवर टाकून द्यावा, मग आम्ही घरात करू असं. आणि मी मतदान केलंय आणि सगळ्यांना आव्हान आहे की तुम्ही पण बाहेर निघून मतदान करा.
ताई, कुठे राहता तुम्ही आणि तुमचं नाव सांगा सगळ्यात पहिले तर. आपका नाम बताइए, आपके यहाँ पे क्या क्या प्रॉब्लम्स है और आपने वोटिंग किया क्या?
मेरा नाम सपना धारा है, तो मैं वोटिंग करके आई. अभी मैं सबको बोलूँगी, सब जाके वोटिंग करो, क्योंकि अपना अधिकार है वोटिंग करना.
मोठ्या संख्येने या ठिकाणी मतदान केंद्रावर गर्दी देखील आहे. मात्र या ठिकाणी जे बूथ आहेत त्या बूथवर जे कार्यकर्ते आहेत किंवा जे मतदारांना सहकार्य करण्यासाठी ज्या व्यक्ती आहेत त्यांचं म्हणणं आहे की अजून मतदानाचा टक्का हा वाढला पाहिजे. आम्ही नागरिकांना आवाहन करतोय की त्यांनी बाहेर पडून मतदान करावं. आपल्यासोबत एक इथला कार्यकर्ता आहे, त्याच्याकडनं जाणून घेऊयात की किती मतदान झालेलं आहे आणि काय वातावरण आहे.
50% मतदान झालेलं आहे मॅडम या बूथमध्ये आणि लोकांचा भरपूर आक्रोश आहे स्थानिक आमदारांवर आणि या आक्रोशामुळे जास्तीत जास्त लोक मतदान करण्याचा प्रयत्न करतात आहे आणि त्यांची काही कामगिरी नसल्यामुळे लोकांमध्ये आक्रोश असल्यामुळे सगळे पब्लिक इथे जमा झालेले आहे. तर येणाऱ्या टायमामध्ये नक्कीच 10 वर्ष आपण ज्यांना निवडून दिलेले त्यांनी काही काम केलेलं नाहीये, त्याच्यामुळे बदल घडवण्यासाठी संख्या भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये मतदान करणार आहे.
इथे काय काय सुविधा करण्यात आलेल्या आहेत? मतदान केंद्रावर कोणकोणत्या सुविधा मतदारांसाठी उपलब्ध आहेत?
मतदान केंद्रावर लोकांच्या संरक्षणासाठी आणि वेगवेगळ्या प्रकारचे व्यवस्था करण्यासाठी सर्वात पहिले तर मी पोलिसांचा आभार मानेल, त्यांनी भरपूर मेहनत घेतलेली आहे. आणि दुसऱ्या प्रकारे तसं पाहायला गेलं तर पाण्याच्या बॉटल्स वगैरे पण गव्हर्नमेंटकडून उपलब्ध आहेत इथे.
मोठ्या संख्येने ज्येष्ठ नागरिक देखील या ठिकाणी वास्तव्यास आहेत. ज्येष्ठ नागरिक देखील बाहेर पडून मतदान करत आहेत. आपण थोड्या वेळामध्येच MahaMTB वर एक व्हिडिओ बघणार आहोत, ज्यामध्ये 99 वर्षाच्या एका आजींनी नुकताच आता मतदानाचा हक्क बजावलेला आहे या Vikroli मधल्या मतदान केंद्रावर. तर त्यांनी पण आवाहन केलं आहे की तुम्ही मतदान करा. पुढचे काही तास शिल्लक आहेत, त्यामुळे तुम्हीही घराबाहेर पडा आणि नक्की मतदान करा. हा संपूर्ण विषय तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं युट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी www.mahamtb.com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.